अंधेरी पूर्व ठाकरेंची जागा, महायुतीत वाद, जागा वाटपात संघर्ष. अंधेरी पूर्व विधानसभा मतदारसंघ कोणाकडे जाणार यावरून भाजपा शिंदे सेनेत जुंपण्याची शक्यता आहे. महायुतीमध्ये जागा वाटपाची चर्चा सुरू होण्याआधीच काही ठिकाणी संघर्षाची चिन्ह दिसत आहेत. आमदार रमेश लटके यांच्या निधनानंतर झालेल्या पोटनिवडणुकीत अंधेरी पूर्व विधानसभा मतदारसंघातून त्यांच्या पत्नी आणि उद्धव सेनेच्या उमेदवार ऋतुजा लटके विजयी झाल्या. शिवसेनेकडं हा मतदारसंघ असल्यानं त्यावर शिंदे सेना दावा सांगण्याच्या तयारीत आहे, तर भाजपानंही या मतदारसंघातून निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. एन्काउंटर स्पेशालिस्ट प्रदीप शर्मा यांच्या पत्नी स्वीकृती शर्मा यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत वर्षा बंगल्यावर नुकताच शिंदे सेनेत प्रवेश केला. स्वीकृती शर्मा इथून उमेदवारीसाठी प्रयत्नशील आहेत आणि त्यामुळंच महायुतीत अंधेरी पूर्वच्या जागेवर शिवसेना म्हणजेच शिंदेंची शिवसेना दावा करणार आहे. मात्र अंधेरी पश्चिमचे भाजपा आमदार अमित साटम यांनी अंधेरी पूर्वची जागा भाजपच लढणार आणि जिंकणार असा दावा नुकताच केला. तर भाजपकडून इथं माजी नगरसेवक मुरजी पटेल हे संभाव्य उमेदवार आहेत. मुरजी पटेल हे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या जवळचे मानले जातात. विशेष म्हणजे दोन हजार बावीसच्या पोटनिवडणुकीत भाजपनं त्यांना दिलेली उमेदवारी ही नंतर वरिष्ठांच्या आदेशानुसार त्यांनी मागे घेतलेली आणि त्यामुळंच शिंदे सेना आणि भाजपनं या जागेवर दावा केल्यानं त्यांच्यात सध्या वादाची ठिणगी पडली आहे. अंधेरी पूर्वचं गणित नेमकं काय आहे ते देखील पाहूयात. पोटनिवडणुकीत ऋतुजा लटके सहासष्ट हजार पाचशे तीस मतांनी निवडून आल्या. अंधेरी पूर्व हा गेली पंधरा वर्ष शिवसेनेचा गड आहे. तो गड कायम राखण्यासाठी उद्धव सेनेनं जोरदार तयारी सुरू केली आहे. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत शिंदे सेनेचे उमेदवार रवींद्र वायकर यांना अंधेरी पूर्व विधानसभा मतदारसंघात अठ्ठ्याहत्तर हजार सातशे चौसष्ट मतं मिळाली, तर उद्धव सेनेचे उमेदवार अमोल कीर्तीकर यांना अडुसष्ट हजार सातशे सेहेचाळीस मतं मिळाली. रवींद्र वायकर यांनी इथून दहा हजार एकशे अठरा मतं अधिक मिळवली होती आणि त्यामुळंच शिवसेनेचा या मतदारसंघावरचा दावा प्रबळ समजला जातोय. आमदार ऋतुजा लटके इथं विद्यमान आमदार आहेत आणि त्यामुळं त्यांनाच इथून पक्षप्रमुख उद्धव ठाकरे परत निवडणुकीच्या रिंगणात उतरवणार की नवा चेहरा म्हणून अंधेरी पूर्व विधानसभा संघटक प्रमोद सावंत यांना संधी मिळणार याची चर्चा सुरू आहे. Bureau report, Lokmat dot com.